Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर एवढ्या सकाळी सकाळी माझ्यासाठी ना पार्सल आलेलं आहे, म्हणजे माझ्यासाठी ना गिफ्ट पाठवलेलं आहे. आणि गिफ्ट कोणी पाठवलं आहे आणि का पाठवलं आहे तुम्हाला पुढे कळेलच. पण मला एक्साइटमेंट बघा की आल्या आल्या मी लगेच सकाळीमध्येच म्हणजे 10-10:30ला आलेला घेऊन, तर मी लगेच खोलते. आणि त्याची पॅकिंगच एवढी हे होती ना की मला अगदी धीरच नव्हता, काय असेल काय असेल असं वाटत होतं. तर सरप्राईज गिफ्ट आहे. तर हे आहे इयरफोन. मला याची खूप गरज होती, कारण तुम्हाला माहिती आहे आपले चॅनल आहे, परत इन्स्टावर पण आहे, तर मला याची खूप गरज होती. माझे पहिले जे होते ते खराब झाले, हे मुलाला माहिती होतं, म्हणून त्याच्यासाठी ना त्याने मला हे गिफ्ट दिलं. आणि गिफ्ट याच्यामुळे की माझा बड्डे होता, तर हे आहे मुलाकडून मला गिफ्ट. तर माझा बड्डे जो आहे 26 जुलैला होता आणि हा व्हिडिओ एवढ्या लेट पोस्ट करते, तर होतं कधी कधी नाही झालं माझ्याकडनं लवकर हे. तर चला बघा आता पुढे की काय गिफ्ट, तर तुम्हाला कळलंच आहे काय आहे आणि कशाबद्दल आहे. तर हे मुलाने मला गिफ्ट दिलं आहे आणि नवऱ्याकडून मला पार्टी मिळालेली आहे. तर हे गिफ्ट वगैरे बघून मला तर खूप आनंद झाला, कारण माझ्या कामाचीच वस्तू आहे. त्याच्यानंतर त्यासोबत बघा हे चार्जिंग पॉईंट आणि हे आणखी एक्स्ट्रा ते कानाला लावायचे, ॲडजस्ट करायचे रब्बर वगैरे आहे त्याचे, मला माहीत नाही त्याला काय म्हणतात, ॲक्च्युली मला सांगता येत नाही. तर ते भेटलेले आहे. आणि त्यानंतर मग मिस्टरांचा फोन आलेला मला की आवरलं का, कारण ते एक दिवस आधीच बोलले होते की आपण मंदिरात जाऊया साईबाबाच्या पनवेलला. तर माझं पटापट मी ते गिफ्ट वगैरे चेक केलं आणि खोललं. त्याच्यानंतर मला आवडलं. त्यानंतर त्यांचा फोन आला, ते ऑफिसचं काम करून आले आणि बोलले की आपल्याला आरती आपल्याला मंदिरात आरती सापडली पाहिजे, या हिशोबाने जायचं. मी पटपट कामं आटोपले आणि निघालो. तर घाईघाईमध्ये तोंडाला पावडर तशीच राहिली, तर पुसली का पुसली का, घाम जो एवढा येतो मला विचारूच नका. तर आम्ही मस्त गाणे एन्जॉय करत करत मंदिरात पोहोचलो आणि पाऊस तर खूप, घरून निघाल्यापासून पाऊस खूप होता. तर आम्ही गाणे ऐकत मस्तपैकी आज जाना छुल्ले मेरी चुनरी सनम हे गाणं होतं, पण मी ते केलं नाही कारण मला कॉपीराईट आलं असतं. तर ते गाण्याचा मजा घेत घेत आम्ही मंदिरात पोहोचलो आणि पाऊस तुम्ही बघू शकता, तर खूप पाऊस होता. तर असंच होतं माझ्यासोबत घाईघाईमध्ये ना, मला म्हणजे सगळेच घाई करतात आणि घरातले कामं पण करायची, पोरांचे टिफिन वगैरे. त्या दिवशी वर्किंग डेज होता तर सुट्टीचं नव्हती, पण तरी पण मिस्टर ऑफिसचं काम आटपून आले, मंदिरात जायचं होतं म्हणून. कारण मी दरवर्षी बाबांचा आशीर्वादच घेते, न्यू इयर असो काही असो, मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जातेच बिलकुल साईबाबाच्या मंदिरात. तर बघू शकता ट्रॅफिक पण आणि पाऊस पण किती आहे. तर आमचं दर्शन तर एकदम छान झालं, आम्ही अगदी आरतीच्या वेळेतच पोहोचलो. मस्तपैकी आरती केली, दर्शन घेतले आणि फोटो पण काढले तिथे मस्तपैकी.
आणि मग झालेली होती वेळ दुपारची, म्हणजे 12ला मंदिर बंद होतं. तर त्यानंतर आम्ही काही एक दोन सामान घेतलेला. त्याच्यानंतर मग लागली होती हलकी फुलकी भूक, कारण घरून नाश्ता केलेलाच होता. तर तरी पण भूक लागली, पण आम्हाला जेवण नव्हतं करायचं, असं नाश्ता टाईपच करायचं होतं. तर यांना खायचं होतं गरमागरम डोसा आणि मी मागवले माझ्यासाठी छोले भटुरे. तर मला छोले भटुरे पण खूप आवडतात. तर आम्ही ते हलकं-फुलकं नाश्ता करून पुन्हा बाकीचा काही सामान घ्यायचा होता तो घेऊन मग पुन्हा घरी आलो. घरी थोडासा आराम वगैरे केला. त्याच्यानंतर संध्याकाळी मुलाने पुन्हा माझ्यासाठी बड्डे केक आणला. तर केक वगैरे मी नाही म्हटलं होतं की नको आता केक वगैरे, पण ते पोरं अजिबात ऐकतच नाही. मला माहितीसुद्धा नाही. त्यांनी आणून डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवला आणि बोलले तयारी कर, केक कापायचा आहे. तर केक वगैरे मस्त होता, अगदी छान टेस्टी होता आणि बघू शकता किती सुंदर आहे. त्यानंतर काय आहे की 21 जुलैला आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी पण होती. तर म्हटलं सोबतच मग आम्ही दरवेळा काय करतो, 26 जुलैलाच एक साथच केक कापतो. 21 जुलैला एंगेजमेंट होती आणि 26ला माझा बड्डे, तर आम्ही एकच वेळा केक कापतो. तर इथे केक कापलं चालू आहे आणि मिस्टर बोलतायत मी कशाला, पण मी त्यांना म्हटलं आपली ॲनिव्हर्सरी पण होती ना, ॲनिव्हर्सरीमध्ये एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, तर माझ्यासोबत बसा. ते बसले. केक खूप टेस्टी, मी तर बघा बोटच चाटत राहिली. त्यानंतर हा मोठा मुलगा माझा केक भरवतो आहे आणि त्याने मला ना ते ते क्रीमसारखं असतं काही ते लावलेलं, ते खाऊ घातलं आणि मला आवडतं ते, म्हणून त्याने मला तेच दिलं. त्याच्यानंतर हा आहे माझा बारका मुलगा, तर त्याने सुद्धा केक खाऊ घातलेला आहे मला. आणि ते व्हिडिओमध्ये यायला खूप लाजतात दोघंही, खूप कमी येतात. तुम्ही बघितलं असेल माझे बरेच व्हिडिओ. तर अशा प्रकारे आता याला म्हटलं तू खा, आणि म्हणतो गिफ्ट कसं वाटलं. आणि त्याला म्हटलं चल आता पार्टी पण देतो. हा हा गिफ्ट पण आणि पार्टी पण, वा वा. तर म्हटलं काय मग तू आता कमवतोय तर काय हरकत नाही, पोरांचं चालायचंच. आणि त्यानंतर इथे गेलो आम्ही पार्टी करायला. चौघच जणं होतो आणि डेकोरेशन बघू शकता तुम्ही, मस्त केलेलं. तर मला तर खूप छान वाटलं. आता नेक्स्ट आमची ॲनिव्हर्सरी येणारच आहे, तर बघूया काय सेलिब्रेट होतं ते. तर त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला येईलच. अजून नाही पण खूप अजून लेट आहे, तरी पण मला हे बघून खूप आनंद झाला. खूप छान डेकोरेट केलेलं होतं आणि जेवण पण खूप छान होतं. तर सुरुवातीला तर आम्ही केव्हाही आम्हाला मंचाव सूप खूप आवडतं, मिस्टरांना पण. आणि पाऊस पडत असल्यानंतर तर गरम गरम खावंसंच वाटतं. सूपने आम्ही आधी सुरुवातच करतो. सूप मागवलं मस्तपैकी अगदी. आणि हॉटेल पण खूप छान होती, म्हणजे टेस्टी जेवण असतं. इथे बऱ्याच वेळा आलेलो आहे आम्ही आणि बऱ्याच लोकांना माहिती पण असेल. तर छान मला डेकोरेशनच खूप आवडलं. त्याच्यानंतर जे आहे आम्ही सूपने जसं की सांगितलं की पाऊस होता, तर एरवी पण आम्ही सूपच मागवतो. सूप पिलं म्हणजे खूप जेवण थोडं लेट पण असलं तरी चालतं. तर त्याच्यानंतर मग पोरं मला बोलले आज मम्मी तुझ्या पसंतीचंच जेवण मागवूया.
तर म्हटलं नको, असं नाही, सगळे खातील असं मागवूया. तर जेवण येईल, ऑर्डर करू तोपर्यंत मग मी थोडेसे मला तर आहे फोटो पिक्स वगैरे काढायचे, व्हिडिओ करायचे. तर हे पोरांना ना खूप हे होतं, मी असं फोटो वगैरे काढत राहिले की मम्मीचं आता चालू झालं व्हिडिओ आणि फोटो. पण मला ते आवडतं, तुमच्याशी शेअर करायला आवडतं मला. इथे पोरं मला बोलत आहेत तूच बघ काय काय आहे. तर मी इथे बघते आहे काय मागवायचं स्पेशल, पण बघून तर घेतो आम्ही, पण जे नेहमी आम्हाला जे आवडतं तेच मागवतो. त्यानंतर इथे तुम्हाला सांगितलं की आम्ही सूपपासूनच सुरुवात केली. तर मस्तपैकी गरमागरम सूप पिलेलं आहे, खूप छान होतं, मलाही आवडतं, मिस्टरांना तर जास्तच आवडतं. त्यानंतर मागवलं आम्ही स्टार्टर. तर स्टार्टरमध्ये जे आहे लॉलीपॉपच मागवले होते आणि पोरांना पण आवडता. मी पण खूप दिवस झाले खाल्ले नव्हते. म्हणजे काय, आपण पार्सल जरी घरी मागवले ना तर ते येत येत थंड होऊन जातो, त्याचा क्रिस्पीपणा निघून जातो. तर ह्या ज्या वस्तू आहे ह्या जागेवर खाल्लेलंच खूप छान असतात, म्हणजे गरम गरम पण आणि ते नरम पण नाही पडत. तर त्याच्यामुळे. आणि हा नागलीचा पापड मिळाला आत्ताच, एरवी सगळीकडे मिळतंच, तर हा आमच्या घरात सगळ्यांना आवडतो. पण आम्ही साधाच मागवला, मसाला नाही मागवला. त्याच्यानंतर मागवले हे मस्त क्रिस्पी होते अगदी लॉलीपॉप पण खूप छान होते, अगदी मस्त मजा आली गरम गरम खाऊन. त्यानंतर मग साधं जेवणच साधं म्हणजे मालवणी चिकन असं मागवलेलं आणि नान मागवलेले. तर अशा प्रकारे छोटासा बड्डे पोरांनी मिस्टरांनी सेलिब्रेट केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा छोटासा बड्डेचा व्हिडिओ तर नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर तुम्हाला असं वाटेल श्रावण चालू झाला आहे आणि आत्ताच काही, तर हा श्रावणाच्या आधीचा व्हिडिओ आहे. मी तारीख तर तुम्हाला सांगितली 26 तारखेला आणि आपला श्रावण लागलेला आहे ह्या हप्त्यामध्येच, ह्या सोमवारपासूनच 5 तारखेपासून, आणि माझा बड्डे होता 26ला. व्हिडिओ लेट आला म्हणून नाही तर तुम्हाला असं वाटेल आता श्रावण लागला आणि ही नॉनव्हेज खाते, पण मी पूर्ण श्रावण पाळते. तर चला, त्याच्यानंतर जेवण वगैरे मस्त झाल्यानंतर त्यांच्याकडून ना मस्तपैकी छान अगदी पान त्यांनी बनवलेले होते ते दिले. ते खाऊन मग आम्ही आले घरी. घरी येऊन मस्तपैकी झोपलो. पण तिथे आल्यानंतर पण मी बाहेरसुद्धा फोटो काढले. तर मला तर आवडलं. आणि निघताना ना मोठा तिथे ना अगदी मस्त असा त्यांनी खेकडा लावलेला होता. हा ओरिजिनल नाही आहे, पण ते हॉटेलचं नावच मालवणी आहे, तर ते खेकडा तर लावणं बनतंच. तर हा मी बऱ्याच वेळा बघितला, तर यावेळेस मी नक्की त्याचा व्हिडिओ पण बनवला आहे. आणि हे बाहेर आल्यानंतरसुद्धा मी फोटो पिक्स काढले, रील्स बनवले आहे काही. तर चला मग भेटूया पुन्हा, तोपर्यंत टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ. ओम साईराम.